आता शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. राज्यातील शेतकऱ्यांना 53,727 कोटींची भरपाई मिळणार आहे. कारण गेल्या 5 वर्षात 53,727 कोटींची भरपाई दिल्या जाण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे.
राज्यातील शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अतिशय महत्त्वाचे 10 मोठे निर्णय घेण्यात आले आहे. शेतकऱ्यांना 3363 कोटी 90 लाखाची आर्थिक मदत मंजूर. संबंधित जिल्हाधिकाऱ्यांना मदत वितरणाचे दिले आहेत निर्देश. त्यानुसार रक्कम DBT मार्फत थेट शेतकऱ्यांच्या खात्यात होणार जमा. मराठवाड्यातील एकूण 7 जिल्ह्यासाठी लाखांची मदत मंजूर करण्यात आली आहे. त्यासाठी जिल्हानिहाय वितरित निधी तुम्ही या ठिकाणी बघू शकता, ज्यामध्ये बीड, लातूर, परभणी, छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली आणि नांदेड हे जिल्हे भरपाईसाठी पात्र झाले आहेत. दिवाळीनिमित्त झेंडूच्या फुलाचे दर 100 पार. अनेक बाजारपेठेमध्ये दिवाळी सणानिमित्त विविध शेतकऱ्यांकडून मोठ्या प्रमाणावर फुले विक्रीसाठी येत आहे. सध्या फुलाला समाधानकारक भाव मिळत असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण. तंटा मिटणार अन मालकी मिळणार. 30 दिवसामध्ये शेतजमिनी मोजणी होणार. राज्य सरकारचा ऐतिहासिक निर्णय. मोजणीसाठी शासनामार्फत खाजगी भूमापकांची करण्यात येणार नियुक्ती. महसूल विभागाच्या निर्णयामुळे शेतकऱ्यांना थोडा दिलासा. सोयाबीनचे उत्पादन कमी, त्यातच भावही नाही. शेतकरी आला मेटाकुटीला. लावलेल्या खर्चाचा ताळमेळही लागेना. अतिवृष्टीमुळे आणि विविध बुरशीजन्य व्हायरसमुळे सोयाबीनच्या उत्पादनामध्ये यावर्षी घट होण्याची शक्यता व्यक्त होत आहे. लंपी स्किनमुळे मृत्यू पावलेल्या पशुधनाची भरपाई झाली बंद. मागील 2 वर्षामध्ये 104 कोटींचे करण्यात आले होते वितरण. यंदा भरपाईसाठी शासनाचा आखडला हात. यावर्षी लंपी आजाराचे प्रादुर्भाव असल्याने शेतकरी झाले हैराण. शेतकऱ्यांच्या मदतीसाठी आणखी 648 कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहे. मिळणाऱ्या मदत निधीतून कर्जवसुली न करण्याचे बँकांना दिले आदेश. राज्यातील बाधित शेतकऱ्यांसाठी 648 कोटी 15 लाख 41 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. राज्यातील धरणे तुडुंब भरले. यावर्षी झालेल्या जोरदार पावसामुळे राज्यातील 114 धरणामध्ये 100% पाणीसाठा उपलब्ध झाला आहे. राज्यातील धरणाचा विभागानुसार पाणीसाठा तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. आनंदाच्या शिद्यातील कैवार गेला गावा, चटणी भाकर खावा, दिवाळी साजरा कर भावा. यावर्षी 100 रुपयामध्ये तेल, साखर, डाळ, मैदा, रवा आदी वस्तू देण्याची आनंदाचा शिदा योजना या दिवाळीमध्ये बंद करण्यात आल्यामुळे जनसामान्यांमध्ये रोष.
पहिल्याच वेचणीचा कापूस खाजगी व्यापाऱ्यांच्या दारात, तेही मागेल त्या दरामध्ये. अतिवृष्टीमुळे पांढऱ्या सोन्याचे अतोनात नुकसान झाले आहे. योग्य हमीभाव भेटण्यासाठी CCI केंद्र लवकर सुरू करण्याची शेतकऱ्यांनी केली मागणी. राज्य शासनाच्या वडील पतीच्या अटीमुळे लाडक्या बहिणीची ई-केवायसी रखडली आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना पुढील हप्ते चालू ठेवण्यासाठी 18 नोव्हेंबरपर्यंत ई-केवायसी करणे बंधनकारक केले आहे. मात्र पतीचे किंवा वडिलांच्या आधार माहिती टाकण्याची अटीमुळे महिला सापडले अडचणीत. ऊस गळीत हंगामाची तयारी जोरामध्ये सुरू, मजूर टोळ्या दाखल, बाजारामध्ये उलाढाल. 1 नोव्हेंबरपासून अनेक जिल्ह्यांमध्ये कारखान्याची धुरांडी पेटणार असून मजूर बिराडे कामासाठी येत आहे गावोगावी. यंदा दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर फटाक्यांच्या किमतीमध्ये 10 ते 15% झाली वाढ. मागील वर्षाच्या तुलनेमध्ये यावर्षी फटाका किमतीमध्ये थोडी वाढ झाली आहे. विविध फटाक्यांचे दर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. कापूस, सोयाबीन, मका अतिवृष्टीने गेले, आता रब्बीवर शेतकऱ्यांची आशा. ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे खरीप हंगामातील अनेक पिके उद्ध्वस्त झाली आहे. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना 847 कोटींची मदत मंजूर झाली असून दिवाळीमध्ये पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्याच्या सूचना. लाभार्थ्यांची यादी संकेतस्थळावर प्रसिद्ध होणार. अहिल्यानगर जिल्ह्यातील अपडेट. हळद उत्पादक शेतकऱ्यांची यावेळेसची दिवाळी होणार अधिक गोड. हळदीच्या दरामध्ये 1,500 रुपयांनी झाली वाढ. प्रति क्विंटल 14,000चा टप्पा ओलांडला. आजचे हळदीचे कमाल दर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. हमीभावामध्ये सोयाबीन खरेदीचा मुहूर्त दिवाळीनंतरच, आजपासून नोंदणीची शक्यता, मात्र अधिकृत परिपत्रक नाही. अनेक बाजारपेठेमध्ये सोयाबीनचे दर हमीभावापेक्षा कमी असल्याने शेतकऱ्यांना आधारभूत किंमत खरेदीकडे नजरा लागल्या आहे. दिवाळीमुळे देशांतर्गत साखर बाजारातील तेजी कायम. महाराष्ट्र व कर्नाटकामध्ये 1 नोव्हेंबर नंतर नवीन साखर बाजारामध्ये येण्याची शक्यता व्यक्त होत आहे. महाराष्ट्र आणि कर्नाटकातील पूरग्रस्तांसाठी 1950 कोटींचा निधी मंजूर करण्यात आला आहे. त्यापैकी 1566 कोटी 40 लाख रुपयांचा निधीचा दुसरा टप्पा महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे, अशी माहिती केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी दिली. हरियाणा सरकारकडून ऊस दरामध्ये 150 रुपयांची वाढ करण्यात आली आहे. हरियाणा सरकारने यंदा गळपास येणाऱ्या ऊसाला प्रति टनास 150 रुपयांनी वाढ केली आहे. केंद्र सरकार काढणार दुधाळ पशुधनाचा विमा. पहिल्या टप्प्यामध्ये राज्यातील 2 लाख पशुधनाचा समावेश, त्यानंतर पुढील दुसऱ्या टप्प्यामध्ये 5 लाख आणि नंतर टप्प्याटप्प्याने सर्व पशुधनाला विम्याचे संरक्षण मिळणार आहे.
तमिळनाडू, केरळ आणि कर्नाटकामध्ये पूरसदृश स्थिती. समुद्रामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे या राज्यामध्ये मुसळधार पावसाची शक्यता भारतीय हवामान खात्याने दिली आहे. दिवाळीनंतर मराठवाड्यामध्ये पुन्हा पावसाचा अंदाज. राज्यातील कमाल तापमानाचा पारा 32 अंशापर्यंत पोहोचला असून ही परिस्थिती पावसाला पोषक ठरू शकते. त्यामुळे राज्यातील मराठवाडा, विदर्भ आणि कोकणामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता. कांदा दरातील घसरण थांबेना, व्यापाऱ्याकडून हात आकडता. यंदा शेतकऱ्यांची दिवाळी कडूच जाणार. नाशिक बाजार समितीमध्ये कांद्याला आजचा घडीचा मिळत आहे केवळ 300 ते 900 रुपयांचा दर. आता शेतकरी ड्रोनच्या माध्यमातून करणार शेतातील पिकावर फवारणी. ड्रोन खरेदीसाठी कृषी विभागामार्फत मिळणार अनुदान. लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना ऑनलाईन स्वरूपाचा अर्ज करण्याची मागणी. प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजनेतून साधणार शेतकऱ्यांचा विकास. महाराष्ट्रातील 9 जिल्ह्यासह गडचिरोली जिल्ह्याचा करण्यात आला समावेश. याद्वारे राज्यातील शेतकऱ्यांना धान्य उत्पादनामध्ये होणार प्रगती. शक्तीपीठसाठी 80,000 कोटी, मग शेतकऱ्यांना कर्जमाफी का नाही? सुप्रिया सुळे यांचा संतप्त सवाल. ही वेळ राज्याच्या हितासाठी एकत्र येण्याची वेळ आहे, असे ते म्हणाले. राज्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करेपर्यंत निवडणुका घेऊ देणार नाही, असा इशारा मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांनी दिला असून सरसकट ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी करण्यात आली. हेक्टरी 50,000 रुपयांचे अनुदान द्या, अन्यथा आंदोलन करणार, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा इशारा. पंजाब सरकारप्रमाणेच महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना सुद्धा हेक्टरी 50,000 रुपयांचे अनुदान द्या. महाराष्ट्रात कागदी स्टॅम्प पेपरला आता गुड बाय, महसूल मंत्री बावनकुळे यांचा महत्त्वाकांक्षी निर्णय. आयात निर्यात व्यवसायातील पारंपरिक कागदी बॉन्ड बंद करून त्याऐवजी आता ई बॉन्ड प्रणाली सुरू करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला आहे. 4,000 नागरिकांना मोफत आरोग्य तपासणी होणार. नांदेड जिल्ह्यामध्ये झालेल्या अतिवृष्टी पुरामुळे नुकसान झालेल्या कुटुंबियांची मोफत आरोग्य तपासणी करण्यात येत आहे. केळीचे भाव कोसळले. अतिवृष्टीने केळी उत्पादक शेतकरी सोलून निघाले. शेतकऱ्यांना केळीचा उत्पादन खर्च सोडा, वाहतुकीचाही खर्च निघणे कठीण. केळी उत्पादक शेतकरी झाले हवालदिल. ओल्या दुष्काळाची दाहकता वाढली. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 40,000 हेक्टरवरील पिके उद्ध्वस्त झाली असून सोयगाव तालुक्यातील स्थिती. शेतकऱ्यांना कोट्यवधी रुपयांचा फटका बसला असून दिवाळीपूर्वीच निघाले शेतकऱ्यांचे दिवाळे. युरियाच्या तुटवड्याने शेतकऱ्यांची चिंता वाढवली. अतिवृष्टीमुळे यवतमाळ जिल्ह्यातील शेतीपिके पिवळी पडली. अशा परिस्थितीत पिकाला युरियाची आवश्यकता असताना जिल्ह्यामध्ये युरियाची तुटवडा निर्माण झाला आहे. शेतकऱ्यांना पीक कर्जापासून 3 वर्षापासून ठेवले वंचित. अमरावती जिल्ह्यातील प्रकार. पोही सेवा सोसायटी अध्यक्ष सचिवांची मनमानी. AR यांच्याकडून नोटीस.
धामणगावमध्ये नवीन सोयाबीन खरेदीला 4521 रुपये प्रति क्विंटलचा भाव मिळाला. काल धामणगाव रेल्वे बाजार समितीमध्ये सोयाबीन खरेदीचा शुभारंभ करण्यात आला. अतिवृष्टीमुळे जिरायती शेती उद्ध्वस्त, शेतकऱ्यांचे स्वप्न पाण्यामध्ये. बुलढाणा जिल्ह्यातील सोयाबीन, कापूस, मका आणि तूर पिकांचे मोठे नुकसान झाले असून 3.29 लाख हेक्टर क्षेत्रावरील झाले पिकांचे पीक काढणीला शेतकरी झाले बेजार. परजिल्ह्यातील मजुरांचा घ्यावा लागत आहे आधार. सध्या नुकसानीपासून वाचलेल्या सोयाबीनचे पीक काढण्यासाठी शेतकऱ्यांची लगबग सुरू असून मजुरांची होत आहे टंचाई. द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना भरीव मदत द्यावी यासाठी भास्कर मगरे यांनी मुख्यमंत्री आणि कृषिमंत्री यांना दिले पत्र. नाशिक जिल्ह्यातील द्राक्ष पिकांचे मोठे नुकसान होऊन शेतकरी हवालदिल झाले आहे. ई पीक पाहणीला बस.